तर अमृतसरमध्ये सुद्धा पाकिस्तानकडून ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न झालाय. अमृतसर पंजाबमधलं अत्यंत महत्त्वाचं शहर, अमृतसरमध्ये पाकिस्तानने ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न केलाय. याच अमृतसरमध्ये पवित्र असं सुवर्ण मंदिर देखील आहे, त्यामुळे अतिशय संवेदनशील असं हे शहर आहे आणि या अमृतसरमध्ये सुद्धा पाकिस्ताननं ड्रोन हल्ला केलेला आहे. दहशतवादाविरुद्ध भारतानं उघडलेल्या या मोहिमेमध्ये पाकिस्तान उत्तर देत असताना कोणतीही नीतिमत्ता पाळताना दिसत नाहीये. नागरिकांना लक्ष्य केलं जात आहे, धार्मिक स्थळांना लक्ष्य केलं जात आहे, त्यामुळे पाकिस्तान आणि नीतिमत्ता यांचा दुरान्वय संबंध नाही असं म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये. अमृतसरमध्ये पाकिस्तानकडून ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न झालेला आहे. याआधी जैसलमेरमध्ये सुद्धा पाकिस्तानी ड्रोन्स दिसलेले होते आणि आता अमृतसरमध्ये, पंजाबमधलं अमृतसर जे अत्यंत महत्त्वाचं असं शहर, संवेदनशील असं शहर, तिकडे पाकिस्तानचे ड्रोन आढळून आलेले आहेत. अमृतसरमध्ये सुद्धा पाकिस्ताननं ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न केलेला आहे. अमृतसरमध्ये पाकिस्तानी ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न केला आहे. अमृतसरमध्ये सुवर्ण मंदिर आहे, शिखांसाठी अत्यंत पवित्र असं ते स्थळ, त्यामुळे अमृतसर अत्यंत संवेदनशील शहर, पण तिथे सुद्धा पाकिस्ताननं ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न केला. त्यामुळे कोणतीही नीतिमत्ता पाकिस्तानकडून पाळली जात नाहीये, पण भारत मात्र संयमानं उत्तर देत दहशतवादाला, दहशतवाद्यांना, त्यांच्या आकांना, त्यांना पोसणाऱ्यांना, आश्रय देणाऱ्यांना प्रत्युत्तर देताना दिसतोय. त्यांच्या विरोधात भारताने उघडलेली ही मोहीम ऑपरेशन सिंदूर अजूनही तसंच सुरू आहे आणि दहशतवादाविरोधात भारताची ही कठोर भूमिका कायमच राहणार आहे. ते एकीकडे दहशतवादाविरोधातली लढाई सुरू आहे, तर दुसरीकडे पाकिस्तानी लष्कराच्या नापाक हरकतींना, नापाक कुरापतींना सुद्धा भारतीय लष्कर, भारतीय संरक्षण यंत्रणा तोडीस तोड उत्तर देताना आपल्याला दिसतीये.
अमृतसरमध्ये पाकिस्तानकडून ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न झाला. गोळीबाराचे आवाज देखील ऐकू येत आहेत. जैसलमेरमध्ये सुद्धा ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आलाय. पठाणकोटच्या दिशेनं मिसाईल देखील पाकिस्तानकडून डागण्यात आलाय, पण भारतीय लष्कर सध्या सज्ज आहे. राजू सोनावणे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. राजू, अमृतसर सारखं शहर जे अतिशय संवेदनशील आहे, महत्वाचं आहे, त्यावर पाकिस्ताननं ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न केलाय. सध्या काय परिस्थिती आहे सीमा भागामध्ये?
पाहतोय आपण पुन्हा एकदा जो आहे तो पाकिस्तानकडनं अटॅक करण्याचा प्रयत्न जो आहे तो सुरूच आहे. खरं तर अकरा तासांची शांतता होती, मात्र आता पुन्हा एकदा काळाकुट्ट अंधार झालेला आहे आणि नाप पाकिस्तानचे पुन्हा एकदा नापाक जे आहे ते कारवाई सुरू झाली आपल्याला पाहायला मिळते. अमृतसरमध्ये अनेक ड्रोन जे आहे ते अटॅक करण्याचा प्रयत्न पाकिस्तानी होण्यात होताना पाहायला मिळत होता, मात्र भारतीय सैनिकांनी जे आहे ते जशास तसं उत्तर दिलेलं आहे आणि हे सगळे ड्रोन जे आहे ते निकामी करण्यामध्ये भारतीय सैन्यांना यश मिळालं आपल्याला पाहायला मिळते. खरं तर काल रात्री सुद्धा अशाच प्रकारच्या कारवाया सुरू होत्या. या सगळ्या कारवाया ज्या आहे त्या थांबवण्याचा प्रयत्न जो आहे तो भारताकडनं केला गेला होता. सगळे ड्रोन रात्री सुद्धा जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतात की अशा प्रकारचे अटॅक झालेले होते, मात्र ते निष्क्रिय करण्यामध्ये भारतीय लष्कराला यश मिळालं होतं आणि आता पुन्हा एकदा अमृतसरमध्ये जे आहे तसा प्रयत्न झालेला होता, मात्र भारतीय सैनिक जे आहे ते जागृत आहे आणि त्यांनी जशास तसं उत्तर दिलेलं आहे. खरं तर पाकिस्तानकडनं वेगवेगळ्या शहरामध्ये अटॅक करण्याचा जो आहे तो प्रयत्न सुरू होताना पाहायला मिळतोय. आपण पाहतोय का काही वेळापूर्वी आपण जर पाहिलं तर गोळीबार सुद्धा करण्यात आलेला होता. त्यामध्ये jammu kashmir च्या उरी, पूंछ आणि कुपवाडामध्ये सुद्धा अशा प्रकारचा गोळीबार केला होता. त्या ठिकाणी सुद्धा भारतीय सैन्यांनी जशास तसं उत्तर दिलेलं होतं आणि पुन्हा एकदा आता ड्रोनच्या माध्यमातून जे आहे ते पाकिस्तानकडनं हल्ले करण्याचा प्रयत्न सुरू आहे, मात्र भारतीय सैन्य सुद्धा तशाच जशास तसं उत्तर देताना पाहायला मिळतंय. त्यामुळे आता त्या सगळ्या परिसरामध्ये जे आहे ते चिंतेचं वातावरण वाढलेलं आहे. स्थानिक नागरिक जे आहे ते चिंतेमध्ये आहे. अनेक ठिकाणी blackout सुद्धा करण्यात आलेला आहे. मात्र पाकिस्तान कुरापती करताना थांबताना पाहायला मिळत नाहीये. अनेक प्रकारचे आहे ते कुरापती सुरू सुरूच आहे. खरं तर आज दिवसभरामध्ये शांतता बाळगली गेली होती. अकरा तास जवळपास शांतता होत होती, मात्र पुन्हा एकदा काळाकुट्ट अंधार झाल्यानंतर पाकिस्तानकडनं जे आहे ते कुरापती सुरू झालेले आहे ड्रोनच्या माध्यमातून आणि सीमा भागामध्ये फायरिंगचे आवाज जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती होताना पाहायला मिळतात. मात्र भारतीय सैनिक याला सुद्धा जशास तसं उत्तर देताना पाहायला मिळत आहेत. आज दिवसभरामध्ये आपण पाहतोय की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिन्ही लष्करांचे प्रमुख आणि सी डी एल अनिल चौहान यांच्यासोबत जी आहे ती बैठक केलेली होती. रणनीती जी आहे ती आखली गेलेली होती. मात्र कुठेतरी पाकिस्तान आता तरी नरम भूमिका घेईल असं वाटलं होतं, मात्र आता नरम भूमिका जी आहे ते पाकिस्तानची पाहायला मिळत नाही. आता सुद्धा ड्रोन हल्ले असतील किंवा सीमा भागामध्ये फायरिंग जे आहे ते होताना पाहायला मिळते, मात्र त्याला जशास तसं उत्तर भारतीय सैनिक देताना पाहायला मिळत आहेत. प्रज्ञा.
सध्या सुरू असलेले ड्रोन हल्ले असतील किंवा पठाणकोटच्या दिशेनं काही वेळापूर्वी मिसाईल डागल्याची देखील अपडेट आली होती. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर स्थानिकांच्या सुरक्षिततेची कशी व्यवस्था आहे, त्यांना काय सूचना दिल्या गेल्यात, त्यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे कळू शकलंय का?
अ, अगदी पा-, पाहतो आपण की ज्या ज्या ठिकाणी हल्ले होत आहेत किंवा ज्या ठिकाणी, अ, अशा प्रकारचे हल्ले होण्याची शक्यता आहे त्या सगळ्यांना जे आहे ते, अ, सुरक्षित, अ, करण्याचा प्रयत्न जो आहे तो भारत सरकारकडनं होतोय. कारण, अ, ज्या ठिकाणी हल्ले होत आहेत, अ, अशा ठिकाणची blackout जे आहे ते पूर्णपणे केले गेलेलं आहे, जेणेकरून, अ, कुठल्या प्रकारचा जो आहे तो हल्ला होऊ शकणार नाही याची खबरदारी घेतली जाते. अ, कुठलं युद्ध असेल किंवा कुठल्या अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली तर नागरी संरक्षण जे आहे ते अतिशय महत्त्वाचं असतं आणि म्हणून, अ, सैनिक असतील किंवा भारत सरकारने अशा सगळ्या भागांमध्ये जे आहे ते, अ, blackout, अ, जे आहे ते केलेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि, अ, ब-, ज-, ब-, जे सार्वजनिक ठिकाण असतील किंवा त्या ठिकाणी, अ, जमावबंदी करायला, अ, जे आहे ते बंद केलेलं आहे. अ, ब-, घरामध्ये किंवा, अ, सुरक्षित ठिकाणी जे आहे ते नागरिकांना पोहोचवण्याचं जे आहे ते काम, अ, सुरू झाले आपल्याला पाहायला मिळते. मात्र, अ, ब-, पाकिस्तानकडनं वेगवेगळ्या शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, अ, हल्ले, अ, करण्याचं जे आहे ते एक प्रकारचं नियोजन आपल्याला पाहायला मिळते. कारण, अ, प्रत्येक तासाला जे आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी कुठेतरी पाकिस्तान कुरापती करते, मात्र सगळ्याच ठिकाणाहून जे आहे ते भारत, अ, भारतीय लष्कर जे आहे ते प्रत्युत्तर देताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे पुढील काळामध्ये सुद्धा अशा प्रकारचे जे आहे ते हल्ले होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय सैन्य सुद्धा सज्ज असलेलं पाहायला मिळतंय. प्रज्ञा,
राजू, आपण पाहिलं होतं की काल साधारण चारशे ते पाचशे ड्रोन्सनी, तुर्की बनावटीच्या ड्रोन्सनी हल्ला करण्यात आलेला होता. आजच्या पत्रकार परिषदेत देखील सांगितलं गेलं की ते सगळे ड्रोन आपण निकामी केले. सध्या जो ड्रोन हल्ला केला जातोय तो याच प्रकारचा आहे की ड्रोनची संख्या काहीशी कमी आहे?
अ, अद्यापर्यंत ते समजू शकले नाही. मात्र कालचे जे काही, अ, हल्ले केले होते तुर्की बनावटीचे होते आणि आजचे सुद्धा ड्रोन जे आहे तेवढाच ताकदवान आपल्याला पाहायला मिळतात. मात्र कुठल्या बनावटीचे आहे, कुठल्या देशाकडनं पुरवठा केलेला आहे आतापर्यंत ते, अ, स्पष्ट होऊ शकले नाही, कारण हे हल्ले सुरू आहेत आणि, अ, ड्रोन पाडल्यानंतर जे आहे त्याच्यावरती आता, अ, लष्कराचं, अ, एक प्रकारे आपण पाहतोय की, अ, हे सगळं पाहायला मिळतंय. मात्र त्या एकंदर पाहिलं आपण की हे सगळे, अ, जे ड्रोन आहेत ते कुठेतरी, अ, कुठल्या तरी देशाकडनं पुरवले जातात का असा सुद्धा संशय जो आहे तो लष्कराला आहे. मात्र जे काही ड्रोन असतील ते, अ, पाडण्याचं, ते निकामी करण्याचं काम जे आहे ते भारतीय लष्कराने, अ, समोर ठेवलेलं आहे आणि त्याप्रमाणे कारवाई होताना पाहायला मिळते. त्यामुळे पाकिस्तानकडनं आलेले प्रत्येक ड्रोन जे आहे ते पाडण्याचं, अ, ते निष्कामी करण्याचं काम जे आहे ते भारतीय सैन्याकडनं होताना पाहायला मिळतंय.
राजू, आपल्याला माहिती आहे की अमृतसर सारखं शहर पंजाबमधलं अत्यंत महत्त्वाचं, जिथे सुवर्ण मंदिर आहे, तिथल्या blackout चा व्हिडिओ देखील आपण सगळ्यांनी पाहिलाय आणि आज त्याच अमृतसर शहराला लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला गेला. कशा पद्धतीनं तिकडे सध्या त्या परिसरात, सुवर्ण मंदिराच्या परिसरात सुरक्षा व्यवस्था तैनात आहे?
अ, अगदी पाहतोय आपण अमृतसर हे देशासाठी अतिशय महत्त्वाचं, अ, ठिकाण आहे, धार्मिक स्थळ त्या ठिकाणी आहे. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी धार्मिक स्थळ आहे त्या सगळ्या, अ, धार्मिक स्थळांना जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती पोलिसांची सुरक्षा, अ, तैनात करण्यात आलेली आहे.
हम्म
अ, पेट्रोलिंग सुद्धा मोठ्या प्रमाणात जे आहे ते वाढवण्यात आलेलं आहे आणि अनेक ठिकाणी, अ, blackout सुद्धा करण्यात आलेला आहे. अ, जे नागरिक आहेत, अ, एक भीतीचं वातावरण आहे, मात्र त्यांना सुद्धा सुरक्षित ठिकाणी जे आहे ते, अ, ठेवण्याचं काम, अ, सैन्याकडनं, अ, केलं जात आहे. आणि पुन्हा एकदा जे आहे ते अशा प्रकारचे ड्रोन त्या ठिकाणी येऊ शकतात म्हणून भारतीय सैन्य सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय की, मोठ्या प्रमाणावरती तैनात आहेत. जर अशा प्रकारचे जर काही अटॅक करण्याचा प्रयत्न केला, ड्रोन जर सोडण्याचा प्रयत्न केला, त्याला जसं उत्तर देऊन निकामी करण्याचं जे आहे ते प्रयत्न जे आहे भारतीय सैन्याकडनं केलं जाईल. आपण पाहतोय का रशियाकडनं काही ड्रोन जे आहेत ते आपल्याकडे आहेत आणि ते या सगळ्यात यशस्वी होताना पाहायला मिळतात.
हो
खरं तर पाकिस्तानकडे अनेक ड्रोन असण्याची शक्यता नाकारता येत नाहीये आणि त्या सगळ्या ड्रोनना निकामी करण्याचं काम जे आहे ते आपल्या ड्रोनकडनं होताना पाहायला मिळते.
हो
त्यामुळे भारतीय सैन्य जे आहे ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचा हल्ला होऊ शकतो, अटॅक होऊ शकतो, अशा प्रत्येक ठिकाणी जे आहे ते भारतीय सैनिक सैनिक जे आहे ते तैनात आहे. क्षेपणास्त्र जे आहे ते सोबत आहे. त्यामुळे पाकिस्तानच्या प्रत्येक हल्ल्याला, प्रत्येक अटॅकला जसं तसं उत्तर देण्यासाठी भारतीय सैन्य सुद्धा सज्ज झालेलं पाहायला मिळतंय.
ठीक आहे, निश्चित राजू, अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.